नुकताच पुण्यात झालेला एक पोर्श ॲक्सिडेंट चांगलाच गाजला. एका अल्पवयीन मुलाने ड्रिंक केलं, दारूच्या नशेत आपली महागडी गाडी सुसाट वेगाने चालवली आणि त्यामुळे झालेल्या अपघातात दोन निष्पाप जीवांचा बळी गेला. बरं, गोष्ट इथेच थांबली नाही, तर त्या मुलाला शिक्षा होऊ नये म्हणून त्याच्या आईवडिलांनी अनेक चुकीच्या गोष्टी केल्या आणि परिणामी अख्ख्या कुटुंबाला जेलमध्ये जावं लागलं. आता या घटनेचे अनेक अपडेट्स, उलटसुलट चर्चा, मीम्स तुम्ही पाहिले असतीलच, पण मूळ मुद्दा थोडा वेगळा आहे. जर असा प्रसंग तुमच्या घरी घडला तर तुम्ही काय कराल? कदाचित पोर्शऐवजी साधी कार किंवा टू व्हीलर असेल, पण तुमच्या मुलाच्या चुकीमुळे जर कोणाचा जीव गेला तर तुम्ही काय कराल? आणि याहूनही एक चांगला प्रश्न माझ्याकडे, असा प्रसंग घडूच नये यासाठी एक पालक म्हणून तुम्ही कुठली पावलं उचलता? जेव्हा आपलं मूल एखादी मोठी चूक करतं तेव्हा त्यावर कसं रिॲक्ट करावं किंवा काय निर्णय घ्यावा हे पालकांसाठी खूप चॅलेंजिंग असतं. आणि म्हणूनच आपल्या मुलांना चांगल्या वाईटाची समज यावी यासाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करायला हवी. आपलं मूल चुकलं तर त्याला पाठीशी घालायचं नाही हा ठाम निर्धार हवा. आत्ता कदाचित हार्श वाटेल, पण आत्ता केलेली शिक्षाच त्याला वळण लावणारे आणि पुढे घडणाऱ्या मोठ्या चुकांपासून वाचवणारे. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीमुळे खूप वेगळं वातावरण होतं. मुलांवर संस्कार करण्यासाठी, त्यांना चांगल्या वाईटाची शिकवण देण्यासाठी घरात भरपूर वडीलधारी मंडळी होती. आता त्या काळी होतं ते वातावरण चांगलं आणि आत्ताचं वाईट असं माझं म्हणणं नाहीये, पण मुलांना एक जबाबदार नागरिक बनवण्यासाठी, त्यांना चांगल्या वाईटाची शिकवण देण्यासाठी याचा नक्कीच फायदा होता. आजकाल पालकांमध्ये एक ट्रेंड खूप दिसतोय, ते म्हणजे काहीही झालं तरी स्वतःच्या मुलांना डिफेंड करायचं. मग अगदी जिथे मुलांचं चुकतंय त्या गोष्टीसुद्धा कौतुकाने सांगितल्या जातात. तो ना ही भाजी खातच नाही, त्याला ना गोष्टी अशाच लागतात, तो फार हट्टी आहे, या गोष्टी अभिमानाने सांगितल्या जातात. तुम्हाला असं वाटेल की विषय भरकटतोय, पण मोठ्या वाटणाऱ्या गोष्टींची सुरुवात अशा क्षुल्लक प्रसंगांनी होते. आपण काहीही केलं तरी आपले पालक आपल्याला पाठीशी घालणार आहेत हा समज मुलांमध्ये बळावणं हे त्यांच्या स्वतःसाठी आणि समाजासाठी सुद्धा तितकंच घातक आहे. तर मग प्रश्न असा येतो की नक्की करायचं काय? तर मुलांना कुठे सपोर्ट करायचा, कुठे रागवायचं, ओरडायचं किंवा कुठे शिक्षा करायची हे कळणं गरजेचं आहे. जर कुठली गोष्ट मागितल्या मागितल्या हातात मिळत असेल तर त्यामुळे आपलं मूल हट्टी आणि ॲरोगंट होत चाललंय का हे बघणं गरजेचं आहे. क्लासमधून किंवा शाळेतून कंप्लेंट आल्यावर डायरेक्ट समोरच्याशी भांडायला जाण्यापेक्षा आपल्याही मुलाचं चुकलेलं असू शकतं, नक्की काय झालंय याची शहानिशा करणं गरजेचं आहे. आपल्या मुलांशी मैत्री करणं गरजेचं आहे. त्यांना पैसे, जमा खर्च, नातेसंबंध अशा महत्त्वाच्या विषयांवर विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करणं गरजेचं आहे. आणि जर या गोष्टींची त्यांना व्हॅल्यू नाहीये असं लक्षात आलं तर त्यांना वेगवेगळे टास्क देणं, त्यांना देत असलेल्या पॉकेट मनीचा हिशोब मागणं, ते कुटुंबासोबत किंवा चांगल्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त वेळ कसा स्पेंड करतील यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि वेळप्रसंगी तुझं चुकलंय असं सांगत योग्य ते शिक्षा देणं सुद्धा गरजेचं आहे. शिक्षा म्हणजे मारणं नव्हे, तर अशी काहीतरी मिनिंगफुल गोष्ट करणं ज्याद्वारे त्याला त्याची चूक समजेल. ह्यात त्याला दिलेली एखादी चैनीची महागडी वस्तू परत घेणं, त्याला घरात समाजात काम करायला लावणं, आपलं नक्की कुठे, कसं आणि काय चुकलंय ह्यावर इंट्रोस्पेक्शन करायला लावणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मित्रांनो, पेरेंटिंग ही अतिशय अवघड आणि नाजूक गोष्ट आहे. ती फक्त मुलांना जन्म देऊन शिकवणं, त्यांना घर, अन्न, कपडे पुरवणं एवढ्यावरच थांबत नाही, तर मूल स्वतःकडे, आपल्या समाजाकडे आणि देशाकडे कसं बघतं या सगळ्याला आकार देते. जर योग्य प्रकारे पेरेंटिंग झालं तरच देशात एक सुजाण, जबाबदार आणि एम्पथी असलेला नागरिक तयार होऊ शकतो. प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्यामुळे साहजिकच त्याला वाढवताना येणारे चॅलेंजेस सुद्धा वेगवेगळे असतात. पण जर आपण सुरुवातीपासूनच शिस्त, शिक्षण आणि मैत्री यांची सांगड घातली तर नक्कीच ही प्रोसेस सोपी होते. यासाठी तुम्ही सायकोलॉजिस्ट किंवा पेरेंटिंग काउन्सिलरशी सुद्धा मदत घेऊ शकता. ओव्हरऑलच पेरेंटिंगबद्दल फक्त सिरियस होण्यापेक्षा सेन्सिटिव्ह होण्याची गरज आहे, तरच भविष्यात होणारे आणखी असे अपघात आपण टाळू शकतो आणि हे जग सुंदर बनवू शकतो. जगात आजही चांगल्या गोष्टी आहेत यावर आमचा ठाम विश्वास आहे आणि म्हणूनच वेगवेगळा पॉझिटिव्ह कॉन्टेंट आम्ही ट्विकच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.